लाईट चालू होती, मी गेली बंद बंद केली, कुत्री होती. You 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 ते लगेच माग हे तिकडे गावलं, मग काहीच नाही आला. मग ती चालू आहे आपला ब्लॉग. हो झाला तर धरत होता का आम्ही डायरेक्ट उभं.
ए प्रिया, ए कौरा
पाचशे.
पाचशे का नाही बाबा, यांना किती रोज येशाल तुम्ही वाजवायचा?
तू बोंगा वाजव, शंभर रुपये देतो आम्ही वाजवतो बँड.
हा हा बर.
देवाचा देव माझे घरी आईला हो.
तुमचं स्वागत आहे Sujal patil या चॅनलवरती. तर आज गणपतींचा तिसरा दिवस आणि आता सकाळी सकाळी ब्लॉगिंग चालू केलेली आहे. तर आता बघू, आता नमस्कार करून घेतो गणरायाला. धर वहिनी, धार वहिनी, अगरबत्ती पण नाही ना? अगरबत्ती.
गणनायकाय गणदै.
चला तर तुम्ही चॅनलला लाईक सबस्क्राईब केले नसेल करून घ्या. ना आता तिसऱ्या दिवसाचा ब्लॉग चालू केलेला आहे. आता दुसऱ्या दिवसाचा ब्लॉग बघितला नसेल तर बघा, अपलोड केला आहे आपण युट्यूबवर, तर बघा. नयनराय पाटील राजा केले ना अपलोड. ऐनी अशी कशी बोलते तू क ब्लॉग?
बोला नाही बा ब्लॉग नाही ना.
हा येईल बघ आता, परल बघ येईल आता थोड्याच टायमान. वहिनी पण येले काय गेलती वहिनी?
गणपतीच्या पाया पडायला
काय गणपतीच्या पाया परा
गेलो राजा काकांची तर.
राजा कांचे रे. चला तर आता आता आपल्या घरातले गणपतीला पण नमस्कार करू.
आता घरातले गणपतीला पण नमस्कार. हा ए वहिनी आता बघू या त्या चहा बी आहे की नाही? हा काय काय करायची घेतले भाजी?
जायचं इकडे यायचं आतमध्ये. भाजी शेकटाचे शेंगा, वांगा, बटाटा.
हा शेकटाची शेंगा, वांगा, बटाटा, पोह बिव करायचं नाश्त्याला करते का?
मग करताव घे.
हा कर चल पोह. आता आता पोहे खाऊन घेऊ. ए वहिनी चला आज जाऊ बघू कुठे पाया पडायला गेलो तर जाऊ. तर बाराला आपली आरती पण होणार नाही, नाही का? एवढा टाइम झाला कवर टाइम बाकी आहे आरतीला?
एक तास बाकी आहे.
एक तास बाकी, एक तासात आपली आरती पण आहे. तर तुम्ही आता बघू कुठे गेलो तर जाऊ, नाही का वहिनी? हा काय दिवस लोटाला वहिनी दा
दिवस लोटायला आकाशचा का होता दहा दिवस.
अरे कहना क्या चाहते हो?
पोळी काही पोळी.
माग त्या वहिनी छान. मग हे कशी बोलते वहिनी?
मला काल नाही विचारलं चहा जे का पाणी जे.
हा
मला काल उपवास होता, विचारला का?
उपासातल्या उपासातल्या विचारायचा नसते चहाचे पाण्याचे, नाही का आत्या?
देऊ का चहा?
हा आता चहा पिऊन घेऊ बघू. आता ब्लॉग पण अपलोड करतो आता थोड्याच वेळाने. तर बघा दहा दिवसाले दहा ब्लॉग तर आणायच लागतील तिच्यावर सांगितले ते ते आणू आपण.
होय, चहा आहे कशी बनवायला लागतो.
चला ते घे अंश नाच नाही तर रे पला रियांश.
नाही तो त्याला नसतो ना तो मागे त्याला.
हा चला आता थोडं टाइम पोहे खा, पोहे खाशील ना?
बाई खाऊन ना.
सांगितलं ना का पोह खाशील ना?
हो दे खाऊन ना. हो बाई आजची कालची व्हिडिओ टिकली का?
हा पोह कालची आता टिकता ना व्हिडिओ बस कर. तुम्ही बघा लगेच युट्यूब खोलला बा कालची व्हिडिओ बघायला.
बाई परवा दिस नाही दिला.
बघला का आगमनाचा ब्लॉग दाखव
बघली बघ. नक्की फुल बघले.
ते
शादी समजो गया.
कवरेज येईल
नक्की फुल बघ.
बघली काकी बोरा
काय बोलू?
काय बोलू बघ गार्गी
गार्गीला ब्लॉग मध्ये या.
गार्गी काय बाबा गार्गी लढते काही लढत नाही. पर पाया पड देव बाप्पाचे पाया पड.
गार्गी बाई आपल्याला लढली.
हा बोल गणपती बाप्पा बोल. ए गणपती बाप्पा बोल.
गणपती बाप्पा,
मोरया.
गणपती बाप्पा.
हा खा खा. आई आई अरे बाबा साल माझ्या अंगावर फेकते का कसं आहे?
बाई चालवा लागून डस्टबिन.
वहिनी नक्की करे घेतले अगं.
वहिनीनी भाजी बनवी घेतली
वहिनी काय बानू घेतले
हो, तुम्ही सांगलेलं ना.
आ वा पोह हे वहिनी, तू खाशील का रे पोह?
बिर्याणी भेटणार.
तू खाशील ना ना पोह? आ
अरे खाणार नाही कोणी.
ए ता- ए यो कॅमेरा टिकशील. अरे थांब, वहिनींनी पोह आणल्या अरे.
मी बनवलेला का?
कोणी तुने बनवल्या? कुक यो आमचा कुक.
ए नको खाऊ, नाही तर वांदा होतील.
वहिनीने नाही बनवलं. हे बघ, हा कुक तू ग.
मग
हा.
बाई तिने पराठा मागवले साधा आम्हाला दिले.
ये त्याला देस ना अंशला.
मग याचं कोण
अंश नाही तर हे नाना ये ना खा.
आवाज येत संपूर्ण जग
त्याला ना तिकडे दे.
ये ये रे खा, ये घे रे. खाते का तू?
चालव घेऊन कावाला हे का रे?
खाते का? चला आता पोहे खाऊन घेऊ,
हे रे.
पोहे खाऊन घेऊ आणि टेस्ट कर कशी कसे ते.
ए तुझ्या तुला ह्यो दिलता ना म्हणून तो ड्रेस.
अरे थांब, कधी बी बघ कशी लागते.
काढून आलं असेल बघ.
असते म्हणजे.
बाई पोहा कमी आणि कुरमुरे जास्त वाटतात.
चला आता खाऊन घेऊ आणि भेटू तुम्हाला आता. तर बघू थोडे टाइम, आरती पण चालू होणार आहे. साडे अकरा वाजलेत. चला आता वहिनीने पण आणलेत पोहे. काय
कोण नाही का मी खाऊ.
वहिनी हे पोहा कमी आणि कुरमुरे जास्त वाटतात.
को तू खा पोह आता. चला भेटू आता आरतीला. त्या ब्लॉग पण टाकतो तो तुम्ही बघा आता जाऊन. चला
A few moments later.
झाले आता पोह खापलं पारू, खपले संपले पोहे.
आम्ही नाश्ता करून आलो.
नाश्ता बाबा गपचूप गपचूप गप
इडल्या घालायला काय बी. गपचूप गपचूप नाही त्यांच्या इथं गेलतो मी.
बाबा बघ लाग हे फोटोशूटचा.
आम्हाला तर माहित नाही.
मला नाही.
वहिनी क या हे नाश्ता करून आली आपल्या ना.
मी काहीच नाही खाल्लं सकाळ. तुम्ही पोहे खाल्ले आम्हाला फोन केला.
मग पोह आ ग
ए कॅमेरा इकडे वालो.
स्वतः गपचूप गपचूप खाली तेव्हा एक फोन करावाच वाटणार आहे.
ए माय तुम्ही नाश्ता करायला गेला आम्हाला सांग लाग.
अरे कॅमेरा इकडे
हा
मग तुम्ही सांगला
वालो.
दे
आम्हाला.
अरे पराठा मागवले,
पराठा बनवले
पंजाबी पराठा चिकन बिकन डाल के
पंजाबी.
वहिनी इकडे
हे खा ना पोह.
दाखवू हो झाला.
ही बा आमच्या फोटोग्राफर आर्टिस्ट
वाईट दिसते.
एकदम बेकार बेकार.
बघू मस्त आले. चला
असं मी बोलणार नाही.
Five minutes later.
गावात गेलतो जरा, आलेलो आता. आरती पण चालू झालेली आहे बघा. चला ते जाऊ आरतीला. आरती चालू झालेली आहे. बघ कारेली ये ये ग. ओ झोपली दिवल आरती. ये जा आरती दे जा ना.
ए बस रे बस, बोला आता. ए बस, ए बस बस बस, बोला बस बस बस, आता बंद कर. चला आता पाया भरून घेऊ. बर डोका टेक
सुनील नाही का Sujal
दर्शन घेऊन दे देवाचा. हा
जरा आरती बिरती ओव्हर.
काही बोल बरोबर.
पापलू.
हॅलो दोस्तो.
याला
आलेले आता जेवून घेऊ. अरे जेव्हा चल
अरे जेवायला नाही, आधी वाराला सुरुवात होऊन दे. जेव्हा दोघे आया
मग चल आता वाराला सुरुवात होले. हे चले चला जेव्हा चला चले जेव चल चले जेवाले चला जेवून घेऊ आता.
गेल्यांना फोनला वर
जेवून जेवून पाणी पण थांब नाही.
स्पेशल बिड्डा खा.
विड्डा विड्डा के
स्पेशल बिड्डा.
माझा उपास आहे.
उपास आहे तुझा, मग बस तिकडं उपास आहे. ए याला या देस, याला भात देस, उपास आहे. ए चला या रे जेवाला. चला आता जेवून घेऊ. ए काय कंच मासे पकडतो, हे कंच कंच मासे पकडतो.
आता मास पकडतो.
हा चला ए बस चल जेवाला. तर अल्प्या ते चुपरा नाव नाही.
माय बारका तुझा बघ केवढा देव.
चला आता जेवून घेऊ.
ए, त्याची बाजू येतो कॅडबरी अंडेल असं वाटतं.
बस हा कॅडबरी बाबा तुला काय
आज बघ किती.
कॅडबरी आणून देल तो. बिड्डा काय बिड्डा खावाचा, बिड्डा आज बिड्डा खावाचा रे.
भजे.
नाही पटत तुला हे आता याला पटत नाही.
वरून टाक बोलतो.
वरण टाक बिड्डा नाही ते वरण टाक मला. मला तुला का पटते रे?
मग येऊ बिड्या तर असतो रस्त्यात.
ते लेग पीस जेव्हा गणपती लेग पीस मागते बघ लगा आता.
गणपती ओल्या अनुषा खतन.
हा गणपती होईल हा, खाऊ ना आता. चला जेवून घेऊ आणि भेटू तुम्हाला. तुम्ही कंटिन्यू राहा. आता जेवून घेऊ नाही रे, चला जेवा.
ती दुसरी आहे बघ.
तुम्ही पण जेव्हा याच्या मागे नका लागू,
ती पोरांना पण.
हा ते जेवा बोल, जेवा सगळ्यांनी.
सगळ्या जेव्हा याच्या मागे नका लागू.
बघा चला आता जेवू आणि भेटू, कंटिन्यू राहा. जेवून बिवून जज झालेला आहे. चला आता जाऊ बाहेर, बघू आता. हा. बाबा क मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. ए प्रियांक, ए विनीत, क कौर
पाचशे.
पाचशे का नाही बाबा यांना किती रोज येशाल तुम्ही वाजवायचा?
तू बोंगा वाजव, शंभर रुपये दिता आम्ही वाजवतो बँड.
हा हा बघ, हे बघ शंभर रुपये येतात. एकशे पाचशे मग तुझा, पाचशे मग तुझा एकावन्न करले, पाचशे मग तुझा तो पाचशे देसन ते.
मी एकावन्न करले ते.
हो ना, त्यांना क- बोला का हा या. ए जेव्हा ए वहिनी कवर जेवते बिजी बाबा बा ब्लॉग मध्ये येवाचा मला ते मोदक काय हा?
भूक लागलेली ना म्हणून.
जेवणाच्या मोदक आणायचं चॉकलेट. आता नक्की नाही आपला कुठे जायचा, बघू आता. भिवंडीला जायचा तेव्हा जाऊ भिवंडीला, तिकडेच भेटू. चला भिवंडीला जाऊ आणि तिकडेच भेटू.
ओके.
कुठे
ब्लॉगिंग.
आप्याने बनवले आहे मेहनत आप्याची. हा किती दिवस डेक मस्त डेकोरेशन दोघा मिळून केली गे.
मेहनत आपल्याची. डेकोरेशन का डेकोरेशन बरं आलं. येस.
येस बॉस, आप्या आर्टिस्ट आहे. मोदक खाऊ.
बाईने मोदक दिले लाडातून, प्रेमातून.
प्रेमा
आता शेला जगणे मग.
हा, संध्याकाळी.
कोण कोण
Fifteen minutes later.
कपडे बिपडे घेऊन निघालेलो आम्ही. बघा घेतले आता. किती आपल्या पाऊस किती आहे. बाईनी शॉपिंग केली बघा कपडे.
कोणाची शॉपिंग केली?
शॉपिंग मागान पडली ना रे आणि बाई अख्खा भिजलो. शॉपिंग बाईची मागान पडली. एम कलेक्शन कुठला असतो? एम कलेक्शन. तर आता जाऊ घरी आणि घरीच भेटतो तुम्हाला. आता पाऊस पण खूप आहे, पूर्ण भिजून गेलो आता. चला जाऊ आता घरी आणि भेटतो तुम्हाला. चला आता पाऊस किती आहे. ए नाच नाच. अरे नाच जा कला. वहिनी बसली का? थकली का?
दमली दमली.
द- तू नाही करणार असं.
अरे तू नका.
हे नाच ना तू, जा का आणखी नाच. अरे नाचे चल.
तीन ते पाय दुखतात.
पाय दुखतात, पाय दुखतात. अरे गारकी नाच नाच. चला आपण नाचू. चल ना. नाचू चल. हा? त्याला काय म्हणतात आता?
A few moments later.
आहे आरती बिरती, आता जेवून घेऊ. बघा, चला जेवून घेऊ. चाल्या पनीर चिल्ली. हा, चला आता जेवायला आलेला. आप्पे जे ना जेव चल. काय चल ये जेव चल. ए वहिनी क जेवली का? नाही जेवली मग वार चल. ती वहिनी असते. भूक लागले ग, मग जेवून घे ना. परू चल. हा, सबस्क्राईब करा, लाईक. चला आता जेवून घेऊ आणि भेटू ते. हा आ जेव जेव क जेवून दे, जेव जेव. वहिनी क हा ए बाबा, आता यावे अजून जेवतान. आपण जेवून घेतला, आपला झाला काम. नाही रे, आपण जेवून घेतला, आपला झाला काम. मानस ए राज
Fifteen minutes later.
कामाला
काय
अरे चालली काय हव्या?
आईस्क्रीम का आला?
अशी भाऊ भाऊ.
चला मग आम्ही बी येतो.
चला मग जाऊ, चला चला जाऊ.
कच्ची आईस्क्रीम तो गावा काय?
काय काय नाही,
स्पेशल तयार आता.
अरे अमृत पार्कला आणलं.
चला तिकडे जाऊ ना अमृत पार्कला.
मग चला मग.
काय जाऊ आता अमृत पार्कला काय आपल्या ये रे.
तू चॉकलेटचा
जे चॉकलेट, जे चॉकलेट,
यो चॉकलेट चॉकलेटच येतो आता.
हा जे चॉकलेट.
हे चॉकलेटचाच येतो आव्या.
अव्या कंचा जाऊ आता चॉकलेट.
अरे चॉकलेट रेग्युलर
आता बघू. अव्या घे ना लवकर. इडली डोसा. मग चल ना काला तलावला.
काला लावला बंद केले गेट.
अरे मागच्या जाऊ ना, मागच्या जाऊ ना.
गेट बंद केला वा.
नाही बोलत ते कोण.
राजो गेट बंद केला वा.
बाई गुळसाला जागा कुठे जायचं? अरे बाबा गुळसाला सगळे अरे जागा आपल्याला नक्की आपला ठिकाणा नाही, आपला ठिकाणा नाही.
चला सगळी कर जागा आहे. पण
ए काय आता बोल.
मला बंदर आले माझे कसे पोहोचून बघू त्याला.
बंदर जाता का आपले जेटीवर?
आपल्या आलं आपल्या आलं.
यो भेटला.
Five minutes later.
Ice cream आलेला आहे, खाऊन घेऊ. नाही रे कुठला चॉकलेट? तर आता चॉकलेट हे आवे आवरे कालो कान कला इकडे ना. इथं लाईटी नाही लावल्या इथे नाही बघ.
जर लाईट चालू करायला लागल.
हो चालू करते आवर पण ना आता कट करूया.
हे बघ.
चला आता खाऊन घेऊ.
टाक माझे.
मोरया. हे जावता का विसर्जनला?
A few moments later.
बस लाईट चालू होती, मी गेली बंद, पण गेली दुसरी होती. you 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 ते लगेच माग हे तिकडे गावलं, मग काहीच नाही आला. मग कधी चालू आहे आपला ब्लॉग. मग झाला तर जुना धक्का आम्ही डायरेक्ट उभं.
Fifteen minutes later.
आता कल्याणवरून जस्ट आलो घरी, आता पोचलो. खूप टाइम झाला. किती वाजले?
तीन.
तीन वाजले घरी यायला. जस्ट आलो घरी. आता बघू, आता आता दुसऱ्या ब्लॉगमध्ये भेटू. आता या ब्लॉगची एंडिंग इथेच करतो. किती वाजले बघा, तीन वाजले, तीन तेरा झाले. चला तर आता खूप टाइम झाला, आता ब्लॉगची एंडिंग इथेच करतो. आता तुम्ही तो दुसऱ्या दिवसाचा ब्लॉग बघितला नसेल तर बघा. तर चला या ब्लॉगची एंडिंग इथेच करतो आणि लाईक सबस्क्राईब केले नसेल तर करा. हा चला भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये.